श्री लक्ष्मीकेशव प्रसन्न. सह्याद्रीच्या कणखर रांगेतून नागिणीसारख्या झेपावणाऱ्या लाल वाटा, हिरवीगार झाडी आणि मधूनच ऐकायला येणारी समुद्राची अथांग गाज म्हणजे कोकण. एका बाजूला उंचच उंच डोंगर तर दुसऱ्या बाजूला भरती ओहोटीची आवर्तनं, याच्या मधोमध वसलेली चिंचोळी किनारपट्टी म्हणजे जणू परशुरामाचं खडगच. इथल्या साध्या पण काटक माणसांसारखी इथली देवळंही साधीसुधी आहेत. लाल कौलांची, जांभ्या दगडाची, लाकडी तख्तपोशीची. स्वच्छ मोकळा परिसर, नीरव शांतता यामुळे देवळातल्या खांबाला टेकून सभा मंडपात सहज चित्त एकाग्र करता येतं. <laughs> देशविदेश तुम्ही कितीही फिरा, कितीही अद्भुत ठिकाणी जाऊन या, कोकणातल्या आपल्या साध्या साध्या देवळांमधल्या आपल्या कुलदैवताची ओढ विलक्षण असते. कोळीसरे इथला लक्ष्मीकेशव हे आमचं कुलदैवत. त्याच्या गाभाऱ्याचा उंबरठा ओलांडून त्याच्या पायाशी माथा टेकला म्हणजे असीम आनंद आणि समाधान यांनी मन नेहमीच भरून येतं. रत्नागिरीच्या निवळी फाट्याकडून चाफे गाव मागे टाकला आणि उजव्या बाजूला वळलो म्हणजे 10-15 मिनिटात आपण कोळीसऱ्याला पोहोचतो. झाडात लपलेल्या पाखाडीच्या पायऱ्या उतरताना लक्ष्मी केशवाच्या टुमदार देवळाचा कळस दिसायला लागतो. मोकळ्या अंगणात, लाकडी सभामंडपात वारा छान खेळत असतो. तिथून आणखीन थोडं उतरलं की थंडगार पाण्याचा लहानसा झरा दिसायला लागतो. हातपाय स्वच्छ धुवून डोक्यावर, देहावर पाण्याचं प्रोक्षण करताच गार वाटायला लागतं, अगदी ऐन उन्हाळ्यातही. झऱ्याच्या ह्या पाण्याची एक कळशी भरून देवाला जलाभिषेकही करता येतो. भोवतालच्या झाडांची फुलं, गंधाक्षता, धूप, दीप, नैवेद्य हे सगळं एक एक करून अर्पण करता करता लक्ष्मी केशवाचा आशीर्वाद सदैव मस्तकी असावा इतकीच लीन भावना देहात मनात जागी होते. त्याच्याकडे काही मागावं अशी इच्छा तिथेच त्याच्या चरणांशी लोप पावलेली असते.
लक्ष्मी केशवाची काळीभोर मूर्ती अतिशय रेखीव आहे. अग्निपुराण, चतुर्वर्ग चिंतामणी या ग्रंथात वर्णन केल्याप्रमाणे हे केशवरूप प च शं ग या आयुधांनी सज्ज आहे. कोकणातल्या श्री विष्णूच्या अनेक अवतारांना आयुधांवरून वेगळी वेगळी संबोधनं दिलेली आहेत. पद्म, चक्र, शंख आणि गदा म्हणजे प च शं ग हे केशवाचं रूप. कोळीसऱ्याच्या लक्ष्मी केशवा शेजारी एक रत्नेश्वराचं आणि दुसरं हनुमंताचंही देवालय आहे. इथल्या भक्तनिवासात राहण्याची, जेवण्याची सोयही आहे. इथून जवळच गणपतीपुळं आहे. आरेवारेचा स्वच्छ किनारा आणि कातळशिल्पही आहेत. कोकणामधल्या अशा अप्रतिम देवालयात नतमस्तक होण्याचा अनुभव आणि प्रसन्नता आम्हाला पुढे वर्षभर अगदी पुरून उरते. म्हणून वर्षातून किमान एकदा लक्ष्मी केशव चरणी लीन होण्यासाठी आम्ही आवर्जून जात असतो. श्री लक्ष्मी केशव प्रसन्न.